जय हो। जय बोल दो गिरनार जी की जय। बोलो गिरनार जी की जय।
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Dwarka तून निघाल्याच्या नंतर दुपारी Somnath कडे जाताना, Somnath ज्योतिर्लिंगकडे जाताना एक सुंदर मंदिर आमच्या नजरेस आलं
निघता निघता
व आम्ही त्याचे चित्रीकरण करण्याचे प्रयत्न केले.
आम्हाला उशीर झाला आणि वाटेत खूप भले मोठं एक समुद्र किनारा आम्हाला दिसला.
खूप सुंदर मंदिर होते
कमीत कमी 2 ते 3 किलोमीटर एवढा लांब आहे.
आणि खूप भव्य पण होते.
बरीच माणसं इथे त्या किनाऱ्यावरती एन्जॉय करत होते. बऱ्याच गाड्या पार्क आम्हाला दिसल्या. खूप सुंदर असा किनारा आहे. बराच टाइम आम्ही ते शूट करत होतो, कारण आम्हाला Somnath ज्योतिर्लिंगसाठी जायचं होतं, नाहीतर आम्ही थांबून थोडीशी मजा घेतली असती. बरेच टाइम बघत बघत आम्ही हा किनारा निघालो. काही मिनिटांनी आम्हाला हा किनाऱ्यावरचं एक गेट तयार होताना दिसत होतं. संध्याकाळी आम्ही Somnath ज्योतिर्लिंग याच्या मेन एंट्रन्सच्या इथे पोचलो, पण काही कारणास आम्हाला तिकडे शूट करता आलं नाही, कारण तिकडे 500 मीटरच्या आत सर्व कॅमेरे बिमेरे बंद करण्यास सांगितले होते. आम्ही सर्व इक्विपमेंट, बॅग बिग सर्व लॉकरमध्ये टाकून सोमनाथाचे दर्शन घेऊन सरळ सरळ आम्ही गिरनारसाठी निघालो व तिकडे रात्री पोचलो व सकाळी आम्ही दर्शन घेण्याचे ठरवले. चला मित्रांनो, गिरनार पर्वत चढायला सुरुवात केली आहे. तसे फक्त 300 स्टेप झाले आहेत. हे शिखर खूप उंच असल्यामुळे तुम्ही तुमच्यासोबत काही खाण्याची वस्तू घेऊन जाणे गरजेचं आहे. इलेक्ट्रोलाइट पावडर, लिंबू अशा इत्यादी गोष्टी घेऊन जाणे गरजेचे आहे. शिखर खूप सुंदर आहे. चालता चालता खूप दम लागतो, पण वरून जो नजारा आपल्याला बघण्यासाठी भेटतो खूप सुंदर आहे. या उडण खटोल्याच्या ज्या छोट्या छोट्या दिसत आहेत टोकऱ्या खूप उंच आहेत आणि खूप लांबपर्यंत आहेत. बघूनच खूप प्रसन्न वाटते. तुम्ही माझी परिस्थिती बघू शकता, घामाने चिंब झालो आहे, फार दमलो पण होतो. चला पुढे निघू आणि बघू. गुरु शिखर म्हणतात पण खूप टफ आहे वरपर्यंत चालत राहणं. तेवढ्यात पाहतो तर काय, एक वृद्ध आजी तुरु तुरु नुसती एक एक पावले पुढे पुढे चालत शिखर वर सर करत होती. आम्हाला तिला बघूनच थक्क झालो. मी अक्षरशः दमलो होतो. मी थोडा विश्रांती केली आणि दमलो असं म्हणत ती आजी पुढे पुढे चालत आहे.
वृद्ध आजी काय थरथर
बघा ती आजी कशी तुरु तुरु एक एक पावले
फटाफट चार पायऱ्या चढत आहे.
माझा दम निघत होता त्या चालण्यामध्ये.
ही बघा बाजू का.
क्या फटाफट चल रहा है, सही है भाई. कुठून येते एवढी शक्ती, एवढा विश्वास? आमच्यासारखा माणूस तर दमून गेला होता. फार सुंदर वाटत होतं तिला बघून. आणि किल्ला आहे. छोटा राम मंदिर. संपूर्ण जैन मंदिर टेम्पल सुंदर दिसत आहे. झालं की नाही जैन मंदिर?
अंबाजी माता मंदिर. अंबाजी माताला गर्दी बरीच होती व त्याच्या शेजारीच खटोल्याचं स्टॉप आहे, पाहू शकता तुम्ही. अंबाजी माताचं दर्शन झाल्याच्या नंतर आम्ही तिथून निघालो व समोर दत्तगुरु शिखर आम्हाला नजरेस दिसत होतं व त्याआधी काही ठिकाणी शूटिंग करायला दिलं नाही आणि आम्ही नंतर उडण खटोल्यासाठी लाईन लावली व आमचा नंबर लवकरात लवकर आला. या उडण खटोल्यामध्ये बसण्याआधी एक परिवार, त्यांना वाटलं की उडण खटोला त्यांनी विकत घेतला आहे. आम्हाला सांगतात, कोण हे तुम? त्या खटोल्यामध्ये 8 माणसं बसणार होती. तर आम्ही
जय बोलो गिरनार जी की जय, बोलो गिरनार जी की जय.
वरून उतरताना हे जैन मंदिर खूप सुंदर दिसत होतं. बघायला खूप भीती पण वाटत होती, पण खूप छान होतं.
गिरनारी पर्वतच्या समोरच हे हॉटेल आहे. खूप छान हॉटेल आहे. हा एक मोठा गेट आहे. हे महाराजांचा एक स्टॅच्यू आणि हे हॉटेल. गिरनार. काय तुम्हाला सांगू, हा हा हा, एक नंबर.
आ.
अप्रतिम. हे भरत भाई आहे. इथे एक पार्किंग प्लेसमध्ये तिकडे सर्वांनी खाऊ गल्ली बनवली आहे.
ये अपना छोटू आ गया.
त्या खाऊ गल्लीमध्ये सर्वात स्पेशल आणि बेस्ट रिझनेबल असे यांचे एक स्टॉल आहे.
हाँ, ठीक. अरे देख इधर. <laughs>
मोमोज आणि चायनीज अप्रतिम, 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 एवढा सुंदर बनवतो. आणि तिकडे माझा पुष्पक खूप शानने उभा होता.
ये अपना पुष्पक शान से खड़ा.
सर्वजण त्याच्याकडे प्रेमाने पाहत होते. जुनागड चायनीज आणि मोमोज आम्ही दोघांनी तिथे डिनर केला आणि तिकडून आम्ही.
ये अपना क्या बन रहा है?
ये अपना मंचूरियन ड्राई.
अरे, हे बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. केव्हा बनवतोय आणि तो केव्हा आम्ही खातोय. जाम टेस्टी बनवतो जाम. केव्हा इकडे आलात तर नक्कीच या छोट्याशा कारागीरला
ये भावना तलेटी.
एक
भावना तलेटी.
मुंबईचे चायनीजवाले फेल होतील एवढा टेस्टी. 100 पैकी 100 मार्क्स. पूर्ण खाऊ एरिया आहे संपूर्ण. इथे जे पाहिजे ते भेटेल, चपात्यांपासून भाकरी A to Z. पण हा स्पेशल आहे मोमोजवाला. हे बघा स्पेशल. माझ्या तोंडाला पाणी सुटलंय, आता मला राहत नाहीये. चला बाय, thank you.